नाशिकच्या आडगाव सय्यद पिंपरी रस्त्यावरील एका वस्तीवर खेळणी विक्रेत्या पतीचा दुसऱ्या पत्नीने मूलबाळ होत नाही आणि पहिल्या पत्नीकडे जास्त काळ राहत असल्याच्या कारणावरून दोन सख्या भावांच्या मदतीने मारहाण करीत धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली. पत्नीसह तिच्या भावावर आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पत्नीस ताब्यात घेण्यात आले असून इतर संशयित फरार झाले आहे. हिंदुस्तान नगर येथील सिल्वर ओक हाऊस मागे ही घटना घडली. भावसार मूलचंद पवार उर्फ बबल्या असे मृताचे नाव आहे. संशयित पत्नी सुनीता, तिचे भाऊ राज शिंदे, आदित शिंदे तसेच दीपक आणि अनोळखी संशयितांनी हा खून केला आहे. भावसार याची पहिली पत्नी निर्मा पवार हिने याबाबत फिर्याद दिली. भावसार आणि अकरा वर्षीय मुलगी अल्मा हिला घेऊन गुजरातमधून आडगाव शिवारातील हिंदुस्तान नगर येथे राहणाऱ्या आई वडिलांना भेटण्यासाठी आली होती. भावसारची दुसरी पत्नी व निर्माची सवत सुनीता हिने भावसार यांच्याशी विवाहानंतर मूलबाळ होत नाही यावरून सकाळपासून भांडण सुरू केले. सुनीताचे भाऊ राज आणि आदित हेही त्यात सहभागी झाले. दिवसभर वाद सुरू असतानाच सायंकाळी सात नंतर अचानक भावसार यांच्या ओरडण्याचा आवाज आल्याने पत्नी निर्मा व तिचे कुटुंब आणि नातलग गोंधळात पडले. तेव्हा संशयित सुनीता, राज, आदित, त्यांचे नातेवाईक दीपक आणि एक अनोळखी संशयित मिळून भावसारला मारहाण करीत होते. सुनीता, आदित, दीपक आणि अनोळखी संशयिताने भावसारला धरून ठेवत राज याने धारदार चाकूने त्याच्या पोटावर, छातीवर व पाठीवर वार केले. आदितने डोक्यात रॉड टाकून जखमी केले. वर्मी घाव लागल्याने भावसार रक्तबंबाळ होऊन पळत पत्नी निर्माजवळ आला. त्याला निर्मासह इतरांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. याबाबत आडगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी माहिती दिली.
दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात साडेसातच्या सुमारास हिंदुस्तान नगर आडगाव गावाच्या पुढे हिंदुस्तान नगर आहे, तिथे ही घटना घडलेली आहे. यातील मयत आणि त्याची दोन त्याचे दोन लग्न झाली होती. ही दोन नंबरची पत्नी आहे. हिच्यात आणि मयतामध्ये वाद होता. पहिल्या पत्नीकडे जास्त वेळ राहतो आणि तसंच या दुसऱ्या पत्नीला मूलबाळ होत नव्हतं, त्यातूनही त्यांचा वाद होत होते. ते वाद वाढत जाऊन सतरा तारखेला आरोपी महिला, तिचे दोन भाऊ आणि इतर दोन साथीदार अशांनी मिळून मयतास मारहाण करून त्याला जीवे ठार मारलेले आहे.
आणि नेमकी हा कोण, याची पत्नी काय ती थोडी पार्श्वभूमी.
हा मयत जो आहे भावसार पवार नावाचा इसम, हा गुजरातला त्याच्या पहिल्या पत्नीसोबत राहायचा. तिथे तो यात्रेमध्ये खेळणी विकायचे त्याचा व्यवसाय होता. तो हा सतरा तारखेला त्याच्या सासू सासऱ्यांना भेटण्याकरता इथे आलेला होता आणि इथे तर मग त्याची दुसरी पत्नी त्यांच्यात वाद झाला आणि त्यातून ही हत्या झालेली आहे.
ही दुसरी पत्नी आहे ना?
ही दुसरी पत्नी सध्या घरीच होती. याच्या हा खेळणी विकायचा, याच्यावरच तिचा उदरनिर्वाह झाला. काही दिवस गुजरातला त्याच्याकडे राहायची, काही दिवस इकडे राहायची.
हं.
आणि मग त्यांच्यात वाद होत होते, त्यातून या प्रकार घडलेला आहे.
तर किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे याच्यामध्ये?
यात त्याची दुसरी जी पत्नी आहे आरोपी, तिला अटक करण्यात आलेली आहे. बाकी यांचा शोध सुरू आहे. आम आडगाव पोलीस स्टेशनकडील टीम तसेच क्राईम ब्रांचच्या टीम आरोपी शोध घेत आहेत.
याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून संशयित पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून उर्वरित चौघे आरोपी फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी विविध पथक रवाना करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.